हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर आज आमच्या आरुषला स्कूलमध्ये थर्ड प्राईज मिळाला आहे आणि तो मला म्हणला की मम्मी, मला दरवेळेस फर्स्ट प्राईज मिळतं, पण ह्या वेळेस मला थर्ड प्राईज मिळालं आहे. तर मी त्याला त्याबद्दल काहीच बोलले नाही, पण तो स्वतःहून म्हणला की मला पण असं वाटतं की त्यालाही कुठंतरी वाटतं की अरे मला दरवेळेस फर्स्ट मिळतं, यावेळेस थर्ड आलं. पण मला ही खुशी आहे की ॲटलिस्ट हां हर वेळेस तो घेऊन येतो आणि नेहमी आणतो तो.
हरवेळेस घेऊन
म्हणजे नॉ ज्युनियर के जीपासून तो स्पोर्ट्समध्ये आहे ना, तो काही ना काही नेहमी मेडल घेऊन येतोच आणि त्याचेच मेडल घरात पूर्णपणे भरले. तर आता मी आवनीला थोडंसं चिडवणार आहे, म्हणजे आरुषला बोलणार आहे, पण आवनी कशी रिॲक्ट करते ना तुम्ही हे बघ. चल चला आरुष, ऐक ना आरुष, तुला कितवा नंबर आलाय बाळा?
आवडतं.
थर्ड, पहिली बार आला.
थर्ड ना? का रे, पहिली बार थर्ड आलाय का?
हा.
मग नेहमी कितवा येतो?
नेहमी पहिला येतो.
नेहमी पहिला येतो का? मग तुझा थर्ड नंबर आलाय तर तुला काय पाहिजे बोल?
सर्टिफिकेट दिली मला.
हम्म.
बर्गर पाहिजे.
बर्गर?
बर्गर.
तुला एकट्यालाच घेऊन जाऊ का मी?
नाही, हिला पण, सगळ्यांना.
सगळ्यांना बर्गर खायचंय का? पण नंबर तर तुझा आलाय, आवनीचा नंबरच आला नाही बाबा. कसली बकरी?
हा, तुला पण, तुला पण. तू जिंकली ट्रॉफी, जिंकली जिंकली.
तिला पण मिळाली.
ए, आवनीची आहे ना दुसरी.
आवनीची पण ट्रॉफी आहे ना.
तिला कशाला बोलली?
मला काय माहिती, तिला पटकन राग येईल.
ए गप्प होत नाही, मी कसं नंबर काढणार?
काय तुमच्या शाळेमध्ये डान्स विन्स कॉम्पिटिशन मॅडमनी दोन वर्ष झालं घेतलं नाही.
आम्ही
हा,
हा, तुझ्या शाळेत झाल्यानंतर तू नंबर काढणार ना, जर
तुझी रेसिंग होती का?
आमच्या आवनीला पण किती डान्सची आवड आहे.
होतच ना.
आमच्या मॅडमने, आवनीच्या मॅडमने काही डान्सच घेतला नाही. मी पण येणार आहे. कसला बर्गर खाणार आहे तू? चीज बर्गर. आणि तू
मी पण.
तू कसला बर्गर खाणार आहे?
चीज नाही, चिकन चिकन.
बापरे, अच्छा चिकन बर्गर. ह्यांचा बर्गर दोघांचं फेवरेट आहे, है ना?
मला फ्रेंच फ्राईज पण.
फ्रेंच फ्राईज पण खायचंय. एवढं कसं खाणार, एवढा मोठा बर्गर असतो.
मोठं मोठं टिश्यू पेपर नाही खात.
टिश्यू पेपर सोबत खाणार?
ते चावलं ना मला असं खात.
हा का? मग आता ह्यांना आता आम्ही बर्गर खायला नेणार आहे ना.
पप्पा तिथं
लास्ट टाइमचा कला गौरव आरुषचा गोल्डन.
तर हे आरुषला आमच्या ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये फर्स्ट क्रमांक आला होता. आमचा आरुषची ड्रॉइंग खूप छान आहे, म्हणजे खूप मस्त ड्रॉइंग आहे.
दाखवू.
नाही ना, आता नको दाखवू.
आता हे दाखव फक्त काय भेटलंय ते.
तर अजून अजून हे आरुषला भेटलाय, फ्रॉग रेस होती त्याच्या स्कूलमध्ये, तर त्याला थर्ड क्रमांक मिळाला आहे.
रेसिंग मध्ये थोडं थोडं
तर त्याला खूप छान असं त्याच्या स्कूलकडून मेडल मिळाले है ना.
मम्मी ते ते तसले आहेत ना तिथेच लागतो. मी हे असले नवीन येतात ना त्यांना इथं.
तर असे भरपूर सारे सर्टिफिकेट आहेत आमच्या आरुषकडे. आणि आता हे जिंगल बेलमध्ये मिळाले, म्हणजे जवळ तो सिनियरला ज्युनियरला होता त्यावेळेस दोन्ही टाईम त्याला मेडल मिळाले, त्यामुळे त्याचा कलर असं झाला आहे.
मेडल
तर हे त्याचे मेडल्स आहेत. आणि आणि हा आमच्या
ते आवडीच आहे.
नाही मार
आवनीचा बॅच आहे ना, आवनीला गिफ्ट देऊन टाकले आमच्या आरुष दादाने आहे ना.
ते वाला नाही, ते वाला दिले मी.
ती रडती म्हणून तो म्हणला तुला एक मेडल आहे ना.
मला घ्या ना.
कोणता? तर हा वाला मेडल. आता हा
हे फर्स्ट वाले सगळे
मुंग्या झाल्या तिथं.
ठीक आहे, आता आपण जाणार आहोत बाहेर.
पाहू
तुला काय खायचंय?
मला बर्गर आवडत नाही, मी घरातच भात खाते.
तू पण तुझ्या आयुष्यात एक मेडल जिंकलाय माहितीये का तुला?
मला पण मिळालेत.
तू तुझ्या आयुष्यामध्ये एक मेडल जिंकलाय माहिती?
तुम्ही का?
मी
हा इथं जिंकलाय.
बर,
हा मम्मीने हे वाला दिले.
गोल्डन आहे, गोल्डन.
मला पण मिळाले ना मेडल. हे दिसतंय का तुम्हाला?
कला गौरव काय आहे?
उद्योगरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस कलागौरव.
मला
काला कौवा
<laughs>
<laughs> हा तर काय जा असा आरुष,
दादा काला कौवा
आमच्या आरुषनी असंच नाव कमव बाळा. छान वाटतं असं,
अजून माझ्याकडे अजून माझ्याकडे दोन आहेत. हे तिसरा आहे, तिसरा मी हे तिसरा.
असं छान वाटतं. तू असं काही घेऊन आला की थोडं प्राऊड फील होतं आम्हाला. तर असंच करत जा, आमचं नाव कमव, मोठं शिक, बाहेर देशात जा, इकडं इकडं पण कमव, तिकडं पण कमव, भरपूर सारे पैसे कमव, आईबापाला सुखात ठेव. काय ग?
हम्म.
आणि तू पण तुझ्या मॅडमला सांग आमच्या दादाला हे भेटतं आपल्या शाळेत काय ठेव. तिला विचारतो मॅडमला तुझ्या तर.
मी घरातलं पण आवरते आणि आरुष स्कूलमधनं आलाय, पण त्याने अजून कपडे पण नाही बदलले. त्याची सवय आहे, त्याला काय मिळालं ना तो सगळीकडे घेऊन मिरवतो <laughs> की मला पण मिळालंय. आणि आमच्या अवनीला पण मिळालंय ना
आवडीला मिळणार आज बर्गर.
Burger burger.
शाळेला का नाही गेली?
माझी मॅडम
नाही मारत बाळा, मॅडमचं नाव नको हे करू तू.
नुसतं मॅडमला दोष देत असते. तर आता चला आवरूया आणि निघूया.
हम्म? <laughs> चल गाणं म्हणता काही. तेरे बिना तेरे ख्वाबों में आपने. मला नाही येते का? तू बोल ना एकदा, बोलून दाखव ना प्लीज.
अभी होश में आता नहीं, सुकून में तुझसे आता नहीं,
सूर लावून बोलायचं बाळा कधी. तेरे ख्वाबों में आ तेरे हा तो मला येत नाही रे.
ख्वाबों में के सोलह शेंगा असे बोला.
तर गाईज बघू शकता आता ही आमची गा अवनी सुद्धा असे गाणे म्हणायला लागली. आरुष तर बोलतोय बोलतो, तर अवनी सुद्धा खूप छान असं गाणं म्हणती, पण आता गडबडीत नाही, असं एकदम नाही का मेरी. मला आता येत पण नाही ते गाणं. काय ते गाणं?
खावं नाही
हा एकदा बोल.
एकदा पण बोलते.
रेडी,
घरी
let's go. इकडनं चाल, कडनी. झालं का? जायचा टाइम झालाय, उशीर झालाय.
उद्या मग तुम्ही बर्गर खाणार, मी काय खाणार?
उद्या काय खायचं तुला बोल, पहिले तू खा नंतर आम्ही खातो.
बरं.
नो प्रॉब्लेम. नाही तर तुझं पण पार्सल तिकडे घे. राधाकृष्ण कसे दिसतात ते आमच्या दरवाजावर. Get lost, bye bye.
इथूनच जातो.
कुठं जायचंय पण खायला? होय रे, काय झालं?
बेंच बेंच बेंच.
हा हा बेंच होय. काय रे,
भूक लागली.
तू म्हणला म्हणून आपण आलो इथं. असल्या गर्दीत कोण येतंय?
हम्म.
हा
उलट घरीच
हा पार्सल घेऊन जायचं होतं का?
नाही नाही, राहू दे, राहू राहू दे ना.
खूप गर्दी होती. जवळजवळ एक तासानंतर आमचा नंबर आला. नंबर आल्यानंतर पोरांना खूप भूक लागली होती. पटकन एक म्हणजे व्हिडिओ काढायला पण थोडंसं ऑड वाटत होतं, कारण की भरपूर सगळे लोक आमच्याकडेच बघत होते. तिकडनं बर्गर खाऊन आम्ही, दीक्षा काही चिकन खात नव्हती म्हणून तिच्यासाठी आम्ही गार्डन वडापाव खायला गेलो. इंडियन बर्गर वडापाव. तुम्ही काय खाल्ला?
बर्गर. मला नारियल पाणी पाहिजे.
हा
नारियल पाणी.
पिते का ताक?
हे पिकी ताक ताकद येते.
तिकडनं निघाल्यानंतर दीक्षाचं वडापावमध्ये पोट नव्हतं भरलं, कारण की एकच वडापाव तिला खाल्ला आणि तिकडनं मग ती म्हणली मला दुसरं काहीतरी खायचं. मग तिला जे आवडतं ते खाण्यासाठी आम्ही आले.
मग डोनट बोलते, डोनट. डोनट.
तर तिने जे खायचं होतं ते खाल्लं, सँडविच घेतलं, तिला आवडतं ते ग्रिल सँडविच ते घेतलं. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर गाईज तुम्ही बघू शकता हिच्या मागं किती काम आहे. पोरांनी जातानाच इतका पसारा करून गेले, सगळे कपडे बाहेर काढले. आणि
कपाट मला खूप दिवस झाला आवरायचं होतं आणि त्यात अवनीनी एक तिला जे म्हणलं ना घाल, तर ते घालायचं नसतं. मग तिचे सगळे कपडे असे पाडावे म्हणजे पाडले तिने. मग एक एक काढण्याच्या नादात आता म्हणलं सगळे घडी मारावं, जे लागत नाही ते काढावे. त्यामुळे आता तेच काम करत बसले.
तर काही छोटासा ब्लॉग होता आणि म्हणजे खास मुलांसाठी होता, म्हणजे खास म्हणजे आरुषसाठी होता. आज त्यांनी ते त्याचं प्राईज भेटलं, त्याच्यामध्ये त्याला म्हटलं त्याला जे पाहिजे ते द्यावं म्हणून आम्ही सगळे गेलो. नाही तर आज कुठं जायचं मनात नव्हतं आणि कुठं जाणार पण नव्हतं. कामात थोडंसं लक्ष लावायचं होतं, काम पण तिकडनं आल्यानंतर आम्ही कामं पण केले. तर काही छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चलो बाय बाय.